सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. Dhammasamhita यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. प्रबोधन पर्वाविषयी दोन शब्द. डॉक्टर babasaheb ambedkar लिखित the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे प्रबोधन पर्व सुरू आहे. डॉक्टर ambedkar पुनरुज्जीवित धम्माच्या विकासासाठी Dhammasamhita या शीर्षकाअंतर्गत बौद्ध आचारसंहिता निर्माण करण्यासाठी आम्ही गेली चाळीस वर्ष निरंतर कार्यरत आहोत. बौद्ध अनुयायांनी या कार्याला सहकार्य करावे ही विनंती करून आजच्या विषयाला प्रारंभ करतो. आजच्या बावीसाव्या भागाचा विषय आहे देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा. विषयाचे स्पष्टीकरण असे की the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या पहिल्या खंडाच्या पहिल्या भागातील देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या शीर्षकाअंतर्गत सोळावे प्रकरण आहे. babasahebांनी या प्रकरणात एकूण तेरा आकड्यात माहिती दिली आहे. या प्रकरणात सिद्धार्थाने शिक्षा भोगण्याचे मान्य केल्यानंतर त्याला नेमकी कोणती शिक्षा देण्यात यावी ही अडचण संघासमोर निर्माण झाली होती. संघाच्या या अडचणीवर सिद्धार्थाने कोणता मार्ग सुचवला आणि सिद्धार्थाच्या परिव्रज्जेची शिक्षा संघाद्वारे कशी अंतिम करण्यात आली या विषयाची सविस्तर माहिती babasahebांनी या प्रकरणात दिली आहे. या भागात babasahebांनी देशत्यागाबाबतच्या परिव्रज्जा या शिक्षेची दिलेली माहिती आपण पाहणारच आहोत, परंतु त्याचबरोबर आपण त्याचे स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. धम्मबंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या पवित्र धम्म ग्रंथातील माहितीचे स्पष्टीकरण ऐकत व पाहत आहात तेव्हा हे स्पष्टीकरण शांतपणे लक्ष देऊन ऐकावे व पाहावे. संदर्भ: महाराष्ट्र शासन ग्रंथ प्रकाशन समितीचे तत्कालीन सचिव वसंत मूनद्वारा खंड अकराच्या पुरवणी पुस्तिकेत बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील संदर्भाचा तक्ता दिलेला आहे. त्यामध्ये देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा याची माहिती babasaheb आंबेडकरांनी कुठून घेतली त्याचा संदर्भ व स्पष्टीकरण दिले आहे. अकराव्या खंडाच्या या पुरवणी पुस्तिकेनुसार देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या सोळाव्या प्रकरणातील संदर्भ धर्मानंद कोसंबी यांच्या बोधिसत्व या नाटकातून घेतले असल्याचे नमूद केले आहे. या संदर्भाद्वारे विषयाचे स्पष्टीकरण आपण करणार आहोत. देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा परिव्रज्जा एवढ्याच मर्यादित विषयाचा अभ्यास या भागात केला आहे, याची सर्व प्रेक्षकांनी दखल घ्यावी.
देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या प्रकरणाची माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकूण तेवीस आकड्यात दिलेली आहे, ती आपण पाहूया. आकडा एक. सेनापती म्हणाला, तुझे म्हणणे मान्य करणे कठीण आहे, कारण जरी तू देहांताची किंवा देशत्यागाची शिक्षा भोगण्यास स्वेच्छेने तयार झालास तरी ही गोष्ट कोशलापती कोशलाधिपती समजणारच आणि तो असाच निष्कर्ष काढेल की ही शिक्षा संघानेच दिली आहे आणि त्यामुळे तो संघाला जाब विचारेल. आकडा दोन. सिद्धार्थ गौतम म्हणाला, हीच जर अडचण असेल तर मी एक मार्ग सुचवितो. मी परिव्राजक होतो आणि हा देश सोडून जातो. तो एक प्रकारचा देशत्यागच होय. सेनापतीला वाटले की हा एक चांगला मार्ग आहे. तथापि सिद्धार्थाला हा मार्ग कृतीत उतरवता येईल किंवा काय याबद्दल त्याला अद्यापही शंका होती. म्हणून सेनापतीने सिद्धार्थला विचारले, तुझ्या आई वडिलांची आणि पत्नीची संमती घेतल्या वाचून तुला परिव्राजक कसे होता येईल? आपण त्याची संमती मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न करू, असे सिद्धार्थाने त्याला अभिवचन दिले. आणि तो म्हणाला, त्यांची संमती मिळो वा ना मिळो, हा देश त्वरित सोडून जाण्याचे मी तुम्हाला वचन देतो. सिद्धार्थाने सुचवलेला मार्ग हाच या बिकट समस्येतून सुटण्याचा उत्तम मार्ग आहे असे संघाला वाटले आणि त्याने तो मान्य केला. सभेचे कार्य संपल्यानंतर संघसभा विसर्जित होण्यापूर्वीच एक तरुण शाक्य आपल्या जागेवर उठून उभा राहिला आणि म्हणाला, कृपा करून माझं म्हणणं ऐकून घ्या, मला काही महत्वाची गोष्ट सांगावयाची आहे. बोलण्याची परवानगी मिळाल्यावर तो म्हणाला, सिद्धार्थ गौतम आपले वचन पाळील आणि त्वरित देशत्याग करील याबद्दल मला शंका नाही. तथापि एकच प्रश्न आहे की ज्याच्यामुळे माझे समाधान होत नाही. आता ज्या अर्थी सिद्धार्थ येथून लवकरच दृष्टीआड होणार आहे त्या अर्थी कोलिया विरुद्ध युद्धाची घोषणा ताबडतोब करण्याचा संघाचा विचार आहे काय? या प्रश्नाचा संघाने अधिक विचार करावा अशी माझी इच्छा आहे. काहीही झाले तरी सिद्धार्थ गौतमाच्या देशत्यागाची माहिती कोशलाधिपतीला कळणारच आहे. जर कोलिया विरुद्ध शाक्यांनी इतक्यात युद्ध पुकारले तर कोलियांशी युद्ध करण्याचा करण्याच्या विरुद्ध सिद्धार्थ असल्यामुळेच त्याला देशत्याग करावा लागला असे कोशलाधिपतीला वाटेल. हे आमच्या दृष्टीने चांगले ठरणार नाही.
म्हणून मी पुन्हा सुचवितो की सिद्धार्थ गौतमाचा देशत्याग व कोलियांशी प्रत्यक्ष युद्धाचा प्रारंभ यांच्यात काही काळ जाऊ द्यावा, म्हणजे कोशलाधिपतीला या दोन घटनांमध्ये संबंध जोडण्यास वाव मिळणार नाही. संघाला पटले की ही फारच महत्त्वाची सूचना आहे आणि तात्कालिक निर्णयाच्या दृष्टीने ही सूचना स्वीकारण्याचे संघाने मान्य केले. अशा प्रकारे शाक्य संघाची ही दुःख पर्यवासीय दुःख पर्यवसायी सभा संपली आणि ज्यांचा युद्धाला विरोध होता परंतु तसे सांगण्याचे त्यांना धैर्य होत नव्हते अशा अल्पसंख्य सदस्यांनी या भयानक परिणामाच्या आपत्तीतून पार पडल्याबद्दल सुटकेचा निश्वास सोडला. देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा हा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा आकड्या मांडतात. या तेरा आकड्यातून आठ मुद्दे चर्चेसाठी निर्माण होतात. ते म्हणजे एक, संघाची अडचण. दोन, सिद्धार्थाने मार्ग सुचविला. तीन, सुचविलेल्या मार्गाबाबत शंका. चार, देश सोडून जाण्याचे अभिवचन. पाच, सिद्धार्थाचा मार्ग संघाला मान्य. सहा, तरुण शाख्याची सूचना. आणि सात, अल्पसंख्याक सदस्यांची सुटका. या सात मुद्द्यांच्या आधारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या माहितीचे स्पष्टीकरण आपण करणार आहोत. आता सिद्धार्थाची संघाच्या आचारसंहितेबाबतची जी एकंदर भूमिका आहे ती सारांश रूपाने आपण प्रथमतः पाहूया. त्याशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाक्य संघ आणि सिद्धार्थ यांच्यामध्ये संघाने सिद्धार्थाला कोणती शिक्षा द्यावी आणि तिची अंमलबजावणी कशी करावी याबाबतचा संवाद दिलेला आहे. संघासमोर शिक्षा देण्याची आणि अंमलबजावणी करण्याची अडचण होती, कारण शाक्य हे कोसल राजाचे मांडलिक होते. त्यामुळे शाक्यांना अशी काही कडक शिक्षा करावयाची असेल तर कोसल राजाच्या परवानगीशिवाय करता येणार नव्हती. सिद्धार्थाचे शाक्य संघावर आणि शाक्य संघाच्या आचारसंहितेवर किती प्रेम व श्रद्धा होती हे यावरून स्पष्ट होते की सिद्धार्थ स्वतःच संघाची अडचण समजून घेतो आणि संघाला परिव्रज्येचा मार्ग सुचवतो आणि त्याची अंमलबजावणी करण्याची सुद्धा स्वतःच जबाबदारी घेतो. संघाला दिलेले देशत्यागाचे अभिवचन तो पाळतो. संघानेच दिलेली शिक्षा भोगताना संघाचे कुठेही नाव येणार नाही याची काळजी घेण्याचे संघाला तो वचन देतो. शाक्य संघाच्या आचारसंहितेला म्हणजेच संघाच्या अनुशासनाला कुठेही धक्का लागू नये याची सिद्धार्थ काळजी घेतो.
शाक्य संघाच्या आचारसंहितेबाबत सेनापती आणि सिद्धार्थ यांच्यामध्ये जो संवाद झालेला आहे तो शाक्य समाज एकसंघ ठेवण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. त्या काळी आचारसंहितेला म्हणजेच अनुशासनाला खूप महत्त्व होते. तसेच अनुशासन हे ऐच्छिक नसून त्या काळीही ते सक्तीचे होते हे सुद्धा इथे स्पष्ट होते. संघाचा प्रत्येक सदस्य संघाच्या आचारसंहितेचा सन्मान करून त्याचे पालन करीत होता हे सुद्धा इथे स्पष्ट होते. ज्याप्रमाणे शाक्य संघाच्या आचारसंहितेचा सन्मान सिद्धार्थ आणि शाक्य संघाचे सर्व सदस्य करतात, तशाच प्रकारे एकोणीसशे छप्पन साली धम्मदीक्षा घेतलेल्या करोडो बौद्ध अनुयायांनी आपली सर्वांसाठी एकच आचारसंहिता म्हणजेच Dhammasamhita बुद्धविहार केंद्रित बनवली पाहिजे व तिच्याप्रमाणे आचरण केले पाहिजे हा प्रमुख संदेश या प्रकरणातून घेतला पाहिजे, तरच या अभ्यासाचा फायदा आहे. अशाच प्रकारे राज्यातील करोडो बौद्ध अनुयायांची Dhammasamhita या नावाने एकच आचारसंहिता असावी आणि त्याची अंमलबजावणी बुद्ध विहाराद्वारे करण्यात यावी. यामुळे संपूर्ण बौद्ध समाज एकसंघ होईल. आचारसंहितेशिवाय जगातील कोणतीच व्यक्ती, कुटुंब, संस्था, समाज, राज्य, देश कधीही विकसित होऊ शकत नाहीत. करोडो बौद्ध अनुयायांचा एकसंघ बौद्ध समाज निर्माण करून त्याचा विकास करावायचा असेल तर त्यांच्यासाठी प्रथम आचारसंहिता म्हणजेच Dhammasamhita निर्माण करावी लागेल. सिद्धार्थाने जशी संघाची अडचण समजून स्वतः पुढाकार घेऊन संघाला अडचणीतून बाहेर काढले, तशाच प्रकारे प्रत्येक बौद्धांची आपल्या धम्मसंहितेबाबत म्हणजेच बौद्धांच्या आचारसंहितेबाबत भूमिका असली तर आपण खरोखरच बुद्ध बुद्धानुयायित्वाला अनुसरून जीवन व्यतीत करीत आहोत असे सिद्ध होईल आणि या भागाच्या अभ्यासाचंही फलित होईल असे आम्हाला वाटते. आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या माहितीतून स्पष्टीकरणासाठी जे मुद्दे निर्माण होतात त्याचे स्पष्टीकरण करून त्याचा तुलनात्मक अभ्यास बौद्धांची आचारसंहिता म्हणजेच Dhammasamhita या विषयाशी क्रमशः करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या प्रकरणात दिलेल्या माहितीतील संघाची अडचण हा पहिला मुद्दा आहे. याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाला संघाच्या सेनापतीने शिक्षेबाबतची माहिती दिली होती. सिद्धार्थाने सुद्धा संघ देईल ती शिक्षा भोगण्यास मान्यता दिली होती.
इथे शिक्षा देणारा संघ आणि शिक्षा भोगणारा सिद्धार्थ यांच्यात याबाबत कोणताच मतभेद नव्हता. तरीही शिक्षा देण्यास संघासमोर अडचण निर्माण झाली होती, ती ही की शाक्यावर कोसल राजाची सत्ता होती, ते मांडलिक होते, त्यामुळे कोसल राजाच्या परवानगीशिवाय अशी शिक्षा देता येत नव्हती. जर कोसल राजाच्या परवानगीशिवाय शिक्षा दिली तर कोसल राजाला ते कोणत्या ना कोणत्या मार्गाने कळेलच. राजाला कळल्यावर तो संघाला जाब विचारेल. सिद्धार्थाला शिक्षा कोसल राजाच्या परवानगीशिवाय द्यायची आहे, परंतु राजाला कळले तर काय होईल, ही अडचण संघासमोर निर्माण झाली होती. हा पहिला मुद्दा डॉक्टर babasaheb ambedkar मांडतात. तर या मुद्द्याची Dhammasamhitaशी तुलना अशा प्रकारे करता येईल की बुद्ध विहार समितीने कोणत्याही सदस्याला समितीच्या घटनेतील तरतुदीनुसार शिक्षा सुनावली तर त्याने ती मान्य करून आडेवेडे न घेता भोगली पाहिजे, समितीच्या अनुशासनाचे पालन केले पाहिजे, ही अपेक्षा प्रत्येक सदस्याकडून प्रस्तावित Dhammasamhitaमध्ये केलेली आहे. डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या प्रकरणात दिलेल्या माहितीतील सिद्धार्थाने मार्ग सुचविला हा दुसरा मुद्दा आहे. याचे स्पष्टीकरण असे की शाक्य संघाने सिद्धार्थाला देशत्यागाची शिक्षा सुनावली होती, परंतु शाक्य संघाच्या शिक्षेमुळे सिद्धार्थ देश सोडून गेला असे वातावरण होता कामा नये असे संघाला वाटत होते. सिद्धार्थ संघामुळे देश सोडून गेला हे राजाला कळता कामा नये अशी संघाची भूमिका होती. शिक्षेची अंमलबजावणी झाली झाली पाहिजे, परंतु ती अंमलबजावणी संघामुळे झाली नाही असेच वातावरण झाले पाहिजे. या अडचणीवर सिद्धार्थ स्वतःच संघाला मार्ग सुचवतो आणि तो म्हणतो की मी परिव्राजक होऊन हा देश सोडून जातो, तो एक प्रकारचा देश त्यागच होय. हा दुसरा मुद्दा या प्रकरणातील डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी सांगितलेला आहे. आता या दुसऱ्या मुद्द्याची Dhammasamhitaशी तुलना अशा प्रकारे करता येईल की ज्याप्रमाणे सिद्धार्थाने आपल्या शाक्य संघाला परिव्रजक होण्याचा मार्ग सुचवून सहकार्य केले आहे, तशाच प्रकारे राज्यातील प्रत्येक बुद्ध विहार समितीला सदस्यांनी सहकार्य करण्याची भावना ठेवली पाहिजे, ही अपेक्षा Dhammasamhitaमध्ये आम्ही केलेली आहे. डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या प्रकरणात दिलेल्या माहितीतील सुचविलेल्या मार्गावर शंका हा तिसरा मुद्दा आहे. याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाने परिव्रज्येचा मार्ग संघाला सुचविला व संघाला तो योग्य वाटला, तरीही संघासमोर दुसरी अडचण ही होती की सिद्धार्थाचे लग्न झाले होते, त्याला पत्नी व एक मूल होते.
आई वडील होते, त्यामुळे घरातील हे सर्व लोक सिद्धार्थाला परिव्रज्जा घेण्यास परवानगी देतील याबाबत सिद्धार्थ याबाबत संघाला शंका होती. आणि सेनापतीने ती शंका सिद्धार्थासमोर ठेवून यातून तू कसा मार्ग काढणार हे विचारले. इथे असा प्रश्न निर्माण होणे साहजिकच होते, परंतु यावर सिद्धार्थ काय उपाय सुचवणार हे संघ जाणून घेऊ इच्छित होता. हा तिसरा मुद्दा डॉक्टर babasaheb ambedkar या प्रकरणात मांडतात. या तिसऱ्या मुद्द्याची धम्मसंहितेशी तुलना अशा प्रकारे करता येईल की बुद्ध विहार समितीने दिलेल्या शिक्षाबाबत कोणत्याही सदस्याने कोणत्याही प्रकारची शंका घेऊ नये अथवा सुनावलेल्या शिक्षेच्या अंमलबजावणीसाठी कुटुंबियाद्वारे अडथळा निर्माण होऊ नये याची संपूर्ण जबाबदारी ज्याला शिक्षा सुनावली आहे त्याने घेतले पाहिजे. सिद्धार्थाने संघासमोर घेतलेल्या भूमिकेच्या आधारे आपल्याला हा संदेश मिळतो. डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या प्रकरणात दिलेल्या माहितीतील देश सोडून जाण्याचे अभिवचन हा चौथा मुद्दा आहे. त्याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाला सेनापती विचारतो की जरी तू परिव्रज्जा घेण्याचा निर्णय घेतला तरी तुझ्या कुटुंबातील लोक तुला परिव्रज्जा घेऊ देतील का? यावर सिद्धार्थ सेनापतीला उत्तर देताना म्हणतो की मी आटोकाट प्रयत्न करून माझ्या कुटुंबाची परवानगी मिळवण्याचा प्रयत्न करीन आणि जर माझ्या कुटुंबाने मला पर परिव्रज्जा घेण्यास परवानगी दिली नाही तरीही त्वरित देश सोडून जाण्याचे मी तुम्हाला अभिवचन देतो. अशा प्रकारे सिद्धार्थाने संघाला शिक्षेची अंमलबजावणी करण्याचे वचन दिले. हा चौथा मुद्दा babasaheb ambedkar मानतात. या चौथ्या मुद्द्याची धम्मसंहितेशी तुलना अशा प्रकारे करता येईल की ज्याप्रमाणे संघाने दिलेल्या शिक्षेची कोणत्याही परिस्थितीत अंमलबजावणी करण्याचे अभिवचन सिद्धार्थ देतो, तशाच प्रकारे बुद्ध विहार समितीच्या सदस्याने सुद्धा समितीने सुनावलेल्या शिक्षेच्या अंमलबजावणीचे अभिवचन दिले पाहिजे, ही अपेक्षा प्रस्तावित धम्मसंहितेमध्ये आम्ही करीत आहोत. डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या प्रकरणात दिलेल्या माहितीतील सिद्धार्थाचा मार्ग संघाला मान्य हा पाचवा मुद्दा आहे. याचे स्पष्टीकरण असे की सेनापतीने विचारलेल्या प्रश्नावर सिद्धार्थाने कोणत्याही परिस्थितीत त्वरित देश सोडून जाण्याचे अभिवचन दिल्यानंतर सिद्धार्थाने सुचवलेला मार्ग हाच या बिकट समस्येतून सुटण्याचा उत्तम मार्ग आहे असे संघाला वाटले आणि त्याने तो मान्य केला. हा पाचवा मुद्दा. या पाचव्या मुद्द्याची धम्मसंहितेशी तुलना अशा प्रकारे करता येईल की इथे ज्याप्रमाणे सिद्धार्थ आणि संघ यांच्यामध्ये शिक्षा व त्याच्या अंमलबजावणीबाबत संवाद व सामंजस्य दिसून येते, तशाच प्रकारचा समितीने सुनावलेल्या शिक्षेबाबत समिती आणि सदस्य यांच्यामध्ये संवाद व सामंजस्य निर्माण झाले पाहिजे, ही प्रस्तावित धम्मसंहितेमध्ये अपेक्षा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या प्रकरणात दिलेल्या माहितीतील तरुण शाक्यांची सूचना हा सहावा मुद्दा आहे. याचे स्पष्टीकरण असे की सिद्धार्थाने संघाला अभिवचन दिल्यानंतर सिद्धार्थाच्या शिक्षेचा विषय पूर्ण झाला. सभा विसर्जित होणार तेवढ्यात सभेतील एका शाक्य तरुणाने आपल्या जागेवर उठून उभे राहून संघाला काही महत्त्वाची सूचना करावायची आहे, त्यासाठी कृपया मला बोलण्याची परवानगी द्यावी असे म्हटले. संघाद्वारे त्याला बोलण्याची परवानगी मिळाल्यावर तो म्हणाला, सिद्धार्थ गौतम आपले वचन पाळील आणि त्वरित देश त्याग करील याबद्दल मला शंका नाही. तथापि एकच प्रश्न आहे की ज्याच्यामुळे माझे समाधान होत नाही. आता ज्या अर्थी सिद्धार्थ येथून लवकरच दृष्टीआड होणार आहे त्या अर्थी कोलिया विरुद्ध युद्धाची घोषणा ताबडतोब करण्याचा संघाचा विचार आहे काय? या प्रश्नाचा संघाने अधिक विचार करावा अशी माझी इच्छा आहे. काहीही झाले तरी सिद्धार्थ गौतमाच्या देशत्यागाची माहिती कोशलाधिपतीला कळणारच आहे. जर कोलिया विरुद्ध शाक्यांनी इतक्यात युद्ध पुकारले तर कोलियाशी युद्ध करण्याच्या विरुद्ध सिद्धार्थ असल्यामुळेच त्याला देशत्याग करावा लागला असे कोशलाधिपतीला वाटेल. हे आमच्या दृष्टीने चांगले ठरणार नाही. म्हणून मी पुन्हा सुचवतो की सिद्धार्थ गौतमाचा देशत्याग व कोलियांशी प्रत्यक्ष युद्धाचा प्रारंभ यांच्यात काही काळ जाऊ द्यावा. म्हणजे कोशलाधिपतीला या दोन घटनांमध्ये संबंध जोडण्यास वाव मिळणार नाही. ही शाक्य तरुणाची सूचना संघाला अगदी योग्य वाटली. ही फारच महत्त्वाची सूचना आहे असे संघाला पटले आणि तात्कालिक निर्णयाच्या दृष्टीने ही सूचना स्वीकारण्याचे संघाने मान्य केले. हा सहावा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या प्रकरणात दिलेला आहे. आता या मुद्द्याची Dhammasamhita शी तुलना अशा प्रकारे करता येईल की इथे ज्याप्रमाणे शाक्य संघाचा एक सदस्य सूचना करतो आणि संघ ती मान्य करतो, तशाच प्रकारे बुद्ध विहार समितीने सुनावलेल्या शिक्षेबाबत काही अडचणी निर्माण होत असतील तर त्यावर काय मार्ग काढला पाहिजे याबाबतच्या इतर सदस्यांनी सूचना करणे आवश्यक आहे आणि त्या सूचनांचा समितीने आदर करून योग्य तो निर्णय घेतला पाहिजे, हे प्रस्तावित Dhammasamhita ला अपेक्षित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या प्रकरणात दिलेल्या माहितीतील अल्पसंख्याक सदस्यांची सुटका हा सातवा मुद्दा आहे.
याचे स्पष्टीकरण असे की शाक्य तरुणांची सूचना संघाने मान्य केल्यानंतर संघाची सभा संपली. या सभेत सिद्धार्थाबरोबरच ज्या लोकांनी युद्धाला विरोध केला होता ते मात्र सभेत मौन राहिले होते. युद्धाला विरोध केल्यामुळे ज्याप्रमाणे सिद्धार्थाला संघाने कठोर शिक्षा सुनावली होती, तशाच प्रकारे संघ आपणालाही काही शिक्षा सुनवेल की काय अशी भीती युद्धविरोधी अल्पसंख्याक लोकांच्या मनात होती. परंतु त्यांच्या बाबतीत संघाने कोणतीही भूमिका न घेतल्याने कठोर शिक्षेच्या या भयानक परिणामांच्या संकटातून आपण पार पडल्याबद्दल त्या सर्वांनी निश्वास सोडला. हा आठवा मुद्दा, सातवा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला. या सातव्या मुद्द्याची Dhammasamhiteशी तुलना अशा प्रकारे करता येईल की ज्याप्रमाणे शाक्य संघाची आचारसंहिता सक्तीची होती व तिचा प्रभाव सदस्यावर होता, तशाच प्रकारे बुद्ध विहार समितीच्या आचारसंहितेचा प्रभाव सदस्यांवर असला पाहिजे. बुद्ध विहार समितीचे अनुशासन कडक असले पाहिजे व त्याचा प्रभाव प्रत्येक सदस्यावर असला पाहिजे, हे प्रस्तावित Dhammasamhiteमध्ये आम्हाला अपेक्षित आहे. अशा प्रकारे देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या प्रकरणाचे आपण स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण सारांश व अनुमान याबद्दल बोलूया. देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या विषयातील सर्व मुद्द्यांचा अभ्यास केल्यानंतर हे अनुमान स्पष्ट होते की सिद्धार्थाची आपल्या संघावर व संघाच्या आचारसंहितेवरती श्रद्धा होती. त्यांनी शिक्षेबद्दल संघाला कोणताही प्रतिप्रश्न न करता शिक्षा भोगण्यास मान्यता दिली. देशत्यागाच्या शिक्षेला परिव्रज्येत रूपांतरित करण्याचा निर्णय सिद्धार्थाचा स्वतःचा होता. या सर्व प्रकरणात संघाला कोणतेही लांछन लागू नये याची त्याने पुरेपूर काळजी घेतल्याचे स्पष्ट होते. अशाच प्रकारे राज्यातील प्रत्येक बुद्धविहारातील सदस्याने बुद्धविहार समितीला सहकार्य केले पाहिजे. समितीचे निर्णय कोणताही प्रतिप्रश्न न करता मानले पाहिजेत, तरच बौद्ध आचारसंहिता यशस्वी होईल. जर आचारसंहितेला विरोध केला तर ती यशस्वी होणार नाही. परिणामी करोडो बौद्ध अनुयायांचा एक एकसंघ बौद्ध समाज निर्माणच होणार नाही. आचारसंहिता म्हणजेच Dhammasamhiteला कोणताही पर्याय नाही, हे प्रत्येक बौद्ध अनुयायांनी लक्षात घ्यावे. आपण देशत्यागाचा मार्ग परिव्रज्जा या विषयाचे विवेचन शांतपणे लक्षपूर्वक ऐकले व पाहिले त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून ग्रंथ प्रबोधनाच्या पर्वाला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे आणि जमल्यास सबस्क्राईब करून कमेंट्स करावी ही विनंती. धन्यवाद. जय भीम, जय अशोक, जय बुद्ध, जय भारत. साधू साधू साधू.